नमस्कार. मी आज माझ्या माहेरी आली. तर आज पहिलाच फणस मिळाला आहे या वर्षीचा. तर त्या फणसाची मी आज भाजी करून दाखवणार आहे. आता मी फणस फोडून घेते आणि गरे काढून भाजी अशी तयार करून घेतो. तर आता मी फणस फोडायला घेते. फणस फोडला आहे, डिंक आहे त्याला बराच.
कच्चा आहे ना अजून?
कच्चा आहे आणि डिंक आता काढून घेतो आणि मग भाजी कापायला घेऊया आपण फणस. डिंक खूप आहे ना. मामी कापून घेता फणस.
आता गरे सोलूचे हत.
तर गरे सोलूची असत. चिल्ली पिल्ली सगळी झोपली जाता, उठली का सगळी मदत करायला येणार. पाटणा काढतात.
हो, पाटणा काढतात. एका पाटणा म्हणतात.
हाताक तेल लाव काय ना?
होय होय.
पाटणा म्हणजे काय?
हे पाटी.
पाटणा म्हणजे गऱ्यांच्या पाटी.
एका पाटणा म्हणतात.
गऱ्यांच्या पाठीमागे असतं ना ते, हा, ह्याच्या पुढे, या काट्यांच्या पुढे, ह्याला पाटणा बोलतात.
अच्छा.
चल प्रणय.
अशी चिरून टाकले की भाजीत मस्त लागतं भाजी.
हा, हे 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 घातली ना दादा, ही भाजी कशी एकदम अशी म्हणजे एकजीव होऊन येते सगळी, एकजीव होते. फक्त गरे असेल तर कशी सुटे सुटी होते भाजी आणि पाटणा टाकली काय मस्त एकजीव होते भाजी. फणस सोलायला बसली सगळी मंडळी. मामी कापून देत आहेत फणस. छोटी मंडळी आमची एक मंडळी उठली झोपेतून गरे सोलूक. एक सुब्बर सोलून झालेत, अजून थोडी पण बाकी आहे. आणि फणस जरा थोडासा ना कवळा निघाला थोडासा, म्हणजे बाहेरून अंदाज नाही आला. आतमध्ये थोडे गरे अजून कवळे होते, अजून 8 दिवस तरी व्हायला पाहिजे होते फणसाला. तरी पण आता भाजी याची मस्त अशी कांदा खोबरं घालून बनवणार, बनवताना दाखवतेच. आज भाजी मी ना चुलीवर बनवणार आहे, त्यासाठी चूल घेतली पेटून आणि हे गरे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेत. जास्त काही साहित्य नाही आहे. हे कांदे आहेत, 2 मोठे कांदे कापून घेतलेत. त्या मिरच्या घेतल्यात भरपूर अशा, कढीपत्ता घेतला आहे, ही मोहरी आहे, हळद आहे आणि मीठ आणि पाणी आणि खोबरं, बस एवढंच साहित्य आहे. साहित्य काही जास्त नाही आहे. तर आता टोप ठेवते.
टोप ठेवलाय तापत, तर तेल टाकून घेते.
ह्याला जनता भाजी पण म्हणतात ना?
हो, याला जनता भाजी बोलतात. तेल तापलंय, आता राई टाकते. कांदा, कांदा ना मऊ मऊ करून घेते, लालसर वगैरे असं नाही, हा जरा मऊ करून घ्यायचा.
लाल नाही करायचा, फक्त मऊ करून घ्यायचा.
आणि आता मिरची आणि कढीपत्ता टाकते. कांदा मिरची मऊ अशी झाली. आता आपण हळद टाकूया जरा.
ही सोपी असते ना, इझी असते ना भाजी, याला वेळ लागत नाही ना,
हो, सोपी असते, जास्त नाही वेळ लागत तसा,
पण टेस्टी असते खूप.
टेस्टी असते. कोण मिरची टाकून करतं, कोणी मसाला वगैरे टाकून करतं. मी आज मिरची टाकली, मसाला पण टाकून बनवतात. आता मी भाजी टाकून घेते. भाजी भरपूर आहे ना, कशी पहिली पहिलीच भाजी आहे ना, मग आजूबाजूला द्यावी लागते ना सगळ्यांना थोडी थोडी डिशमधून, म्हणून भरपूर घेतली. तो भरलाय तरी अजून बाकी शिल्लक पण राहिली ताटात. थोडंसं मीठ टाकून आता थोडी झाकण ठेवून थोडी वाफ आली का ती थोडी हा मऊ पडणार.
नरम पडणार
मग बाकीची नंतर आपण हा कमी होणार, मग बाकीची आपण वर ती कमी झाल्यावर टाकून घेऊ.
आणि मग ती कमी होणार ना मग. ही शिजली काय का भाजी?
बघूया.
नाही अजून ना, बराच वेळ झाला ना तरी.
हो हो, अजून थोडा वेळ लागेल ना शिजायला.
ह्या भाजीला बराच वेळ लागतो शिजायला ना.
हो, थोडा वेळ लागतो शिजायला.
झाली भाजी?
हो, झाली भाजी. झाली. तर आपण खोबरं आणि कोथिंबीर टाकून घेऊया. मीठ वगैरे एकदम बरोबर लागलंय. आणि खोबरं, ही कोथिंबीर, भाजी तयार झाली. आता सगळ्यांना पानामध्ये देते.
ही पानं कसली चांदिवड्याची ना?
चांदिवड्याची. मामीने पानं काढून आणली, धुवून बिवून स्वच्छ घेतलीत. तर मंडळी खायला पण बसली भाजी.
आवडते ना भाजी?
भाजी तयार आहे. आता मी टेस्ट बघते कशी झाली.
कशी आली? मस्त.
छान झाली.